कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वृक्षतोडीबाबत पालिकेची बनवाबनवी सुरू आहे. ओबीसी आरक्षणात छेडछाड करण्यात आली आहे. कोकणातील शेतकऱ्यांना देखील रस्त्यावर उतरावे लागेल. झेप्टोने सर्व शुल्क काढून टाकलेत. गाझामधील शांतता दलात फक्त मुस्लिम सैनिक असतील. भारतीय कर्णधार हरमनप्रीतने व्यक्त भावना केली आहे. प्रियंका चोप्रावर गंभीर आरोप केलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दोन नोव्हेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई महानगरपालिकेची. पूर्व मुक्त मार्गाच्या घाटकोपर ठाणे दरम्यानच्या विस्तारीकरणासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने तीनशे वीस झाडे तोडण्याचा आणि तीनशे शहाऐंशी झाडांचे पुनर्रोपण करण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. या निर्णयाविरोधात स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आता पालिकेने वृक्षतोडीबाबत एका उर्दू दैनिकात जाहिरात दिली आहे. त्यामुळे पर्यावरण प्रेमींनी संताप व्यक्त केला आहे. पूर्व द्रुतगती मार्ग हा मुंबईच्या पूर्व भागातील महत्त्वाचा वाहतूक मार्ग आहे. त्याच्या दोन्ही बाजूंना असलेल्या झाडांच्या रांगांमुळे परिसरातील तापमान नियंत्रित राहते, हवा शुद्ध राहते. मात्र विस्तारीकरणाच्या नावाखाली ही हिरवळ नष्ट होणार असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. या निर्णयाविरोधात घाटकोपर, विक्रोळी आणि मुलुंड परिसरातील रहिवाशांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. त्यांचा दावा आहे की प्रकल्प राबवताना पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी पर्यायी उपाय शोधले जाऊ शकतात, परंतु झाडांची मोठ्या प्रमाणात तोड अस्वीकार्य आहे. विकास प्रकल्प आवश्यक आहेत, पण त्यासाठी निसर्गाचा बळी देणे चुकीचे आहे. शहरात आधीच हिरवळ कमी होतीये, आता ही झाडे गेली तर आमच्याकडे श्वास घेण्यासाठीही हिरवा कोपरा उरणार नाही, असं स्थानिकांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे केरळ राज्यातील ओबीसी आरक्षणाबाबत. केरळ राज्यातील ओबीसी आरक्षण हक्कांबाबत नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत असं आढळून आलं की काही ओबीसी मागास जातींना धर्माच्या आधारावर आरक्षण देण्यात आलंय. यापैकी दहा टक्के आरक्षण सर्व मुस्लिमांसाठी आणि सहा टक्के ख्रिश्चनांसाठी राखीव आहे. अशा प्रकारे राजकीय फायद्यासाठी मुस्लिम आणि ख्रिश्चनांना आरक्षणाचे फायदे देण्यासाठी मुख्य ओबीसी समुदायांचे अधिकार नाकारले जात आहेत.
आयोगाने धर्माच्या आधारावर आरक्षणासाठी पुरावे आणि कारणे मागितली आहेत, परंतु राज्य सरकारचे सचिव आणि त्यांचे अधिकारी पुरावे देऊ शकले नाहीत. ओबीसी आरक्षणाची ही लूट अन्याय्य मानून आयोगाने मूळ ओबीसींच्या हक्कांनुसार नियमांनुसार जात जोडण्याचे निर्देश दिले. राज्य सरकारच्या धोरणानुसार इतर मागासवर्गीयांना सामान्य आणि उच्च शिक्षण, भरती आणि वैद्यकीय शिक्षणात वेगवेगळे टक्केवारी वाटप केले जाते. केरळ सरकारचा भरतीसाठीचा आरक्षणाचा टक्का सत्तावीस टक्क्यांपेक्षा कमी असल्याचं दिसून येतं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कोकणातील शेतकऱ्यांची. पालघर जिल्ह्यासह कोकणात अवकाळीने हाहाकार माजवला असून भात पिकाचे अतोनात नुकसान केलंय. अद्यापही पाऊस थांबायचं नाव घेत नाही, मात्र सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याचा दावा करत कुणबी सेना आक्रमक झालीय. नुकसानीचा योग्य मोबदला आणि कर्जमाफी दिली नाही तर राज्यात सुरू असलेल्या शेतकरी मोर्चात उतरण्याचा इशारा कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी दिलाय. स्वातंत्र्यापासून सरकारच्या चुकीच्या धोरणांचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. या चुकीची भरपाई करण्याची वेळ या सरकारवर आली आहे. मागील सहा महिन्यांपासून निसर्गाने केलेल्या कोपामुळे उभं पीक आडवं झालंय. या प्रकरणी कुणबी सेनेची आपत्कालीन बैठक बोलवण्यात आली होती. जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या आंदोलनात कुणबी सेना सहभागी होऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढेल असं पाटील यांनी सांगितलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे क्विक कॉमर्स प्लॅटफॉर्म झेप्टोची. क्विक कॉमर्स प्लॅटफॉर्म झेप्टोने आपल्या ग्राहकांना एक महत्त्वाची भेट दिली आहे. कंपनीने सर्व ऑर्डरवरील हँडलिंग फी, सर्ज फी आणि रेंट चार्जेस पूर्णपणे काढून टाकलेत. शिवाय नव्याण्णव रुपयापेक्षा जास्त ऑर्डरसाठी डिलिव्हरी आता पूर्णपणे मोफत आहे. यामुळे ब्लिंकिट आणि स्विगी इन्स्टामार्ट सारख्या दिग्गजांमधील सुरू असलेल्या किंमत युद्धात झेप्टो हा सर्वात स्वस्त पर्याय बनलाय. नव्याण्णव रुपयापेक्षा कमी ऑर्डरवर फक्त तीस रुपये डिलिव्हरी शुल्क आकारलं जाईल, परंतु आता कोणतेही लहान काट शुल्क किंवा अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार नाही. कंपनीने सिगारेट आणि तंबाखूवरील सुविधा शुल्क देखील काढून टाकलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गाझा आणि इस्रायलमध्ये युद्धाची. गाझा आणि इस्रायलमध्ये युद्धबंदी झाली आहे. टेलिग्राफने राजनैतिक सूत्रांचा हवाला देत वृत्त दिलं की गाझामध्ये तैनात करण्यात येणाऱ्या शांतता दलात केवळ मुस्लिम सैनिकांचा समावेश असेल. जरी सध्याचा युद्धबंदी करार अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीने झाला असला तरी पॅलेस्टिनी प्रदेशात सुरक्षा आणि अंमलबजावणीसाठी प्रादेशिक देशांचे सैन्य जबाबदार असेल. युद्धानंतर गाझा पट्टीचे व्यवस्थापन करण्यासाठी तयार केलेल्या नवीन नागरी लष्करी कमांड सेंटरचे संचालन अमेरिका करतंय. तरी तणाव कमी करण्यास मदत करण्यासाठी भूदल प्रामुख्याने प्रादेशिक मुस्लिम देशांचे असतील.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. हातातोंडाशी आलेले विजेतेपदाचे घास अनेकदा हिरावलेत, त्यामुळे वारंवार दुःख अनुभवल्यानंतर आता विजेतेपदाचा आनंद घ्यायचा आहे असं मत भारतीय कर्णधार हरमनप्रीत कौरने विश्व अजिंक्यपद सामन्याच्या पूर्वसंध्येला व्यक्त केलं. निर्णायक क्षणी पराभूत झाल्यानंतर कसं वाटतं हे आम्हाला माहीत आहे, पण आता विजेतेपदाचा आनंद घेण्यास उत्सुक आहोत. उद्याचा दिवस आमच्यासाठी खास ठरावा त्यासाठी खूप मेहनत घेतली. या विश्वकरंडक स्पर्धेची अंतिम फेरी गाठणं हा संपूर्ण संघासाठी अभिमानाचा क्षण आहे. मला खात्री आहे की गेल्या दोन सामन्यात आम्ही ज्या पद्धतीने खेळलो त्याबद्दल देशालाही आमचा अभिमान वाटत असेल, असं हरमनप्रीत म्हणाली. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री प्रियांका चोप्रावरील आरोपाची. हिंदी चित्रपटसृष्टी आणि हॉलिवूड या दोन्ही क्षेत्रांमध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणारी प्रियांका चोप्रा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. मात्र यावेळी कारण तिचं काम नाही, तर तिच्यावर झालेली टीका आहे. लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री श्वेता केसवानी बा बहू और बेबी मालिकेमुळे घराघरात ओळखली जाते. आता तिने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत प्रियांकावर थेट भाष्य करत तिला फक्त स्वतःच्या करिअरसाठी प्रयत्न करणारी कलाकार म्हटलंय. मुलाखतीदरम्यान श्वेताला विचारण्यात आलं की प्रियांका चोप्रा हॉलिवूडमध्ये भारतीय कलाकारांचं प्रतिनिधित्व करते का? यावर उत्तर देताना ती म्हणाली, प्रियांका हॉलिवूडमध्ये यशस्वी झाली, पण तिने इतर भारतीय किंवा दक्षिण आशियाई कलाकारांसाठी संधी निर्माण केली नाही. तिच्या तुलनेत अमेरिकन अभिनेत्री मिंडी कलिंग खूप पुढे आहे. मिंडीने अनेक भारतीय लेखक, कलाकार आणि दिग्दर्शकांना तिच्या प्रकल्पांमध्ये स्थान दिलंय, पण प्रियांका फक्त स्वतःच्या करिअरकडे लक्ष देते. श्वेताच्या या विधानाने समाज माध्यमावर मोठी चर्चा रंगली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.